तुम्हा सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हाय, हॅलो, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर आता इथे होत आहे झेंडा वंदन.
एक साथ सलामी दे.
आज खूप सुंदर असा दिवस आहे, तर म्हणून आज स्वीट डिश बनवते आहे. तर इथे मी alle belle बनवणार आहे आणि ही goan dish आहे. तर मी थोडीशी शॉर्टकटमध्ये बनवते आहे, म्हणजे सोपं जाईल असं. तर इथे मी गावठी तांदूळ भिजत घातले होते तीन ते चार तास. त्यानंतर ह्याला मी मिक्सरमध्ये बारीक करून करून घेणार आहे आणि त्यामध्ये मीठ ॲड करते आहे. तर आज खूप छान असा दिवस आहे. एक तर स्वातंत्र्य दिन आणि दुसरा म्हणजे मदर मेरीचं फीस्ट आहे. म्हणजे एकदम जवळची अशी आपलं दैवत म्हणतो आणि माझ्यासाठी माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये माझी साथ देणारी ती म्हणजे माझी मदर मेरी, माझी मम्मा मेरी. तर इथेही मी बॅटर बारीक करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण हे बॅटर पातळच पाहिजे असतं. म्हणजे आपण घावणे करतो तसंच आहे, आपण ह्याला गोड घावणे पण म्हणू शकतो. आता इथे मी ओलं खोबरं आणि गूळ घेतलेलं आहे. ह्याचं मला आता मिश्रण बनवायचं आहे. तर अगोदर मी गूळ वितळून घेते आहे. कढई गरम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे गूळ वितळून घेणार आहे. जसं आपण मोदकसाठी सारण बनवतो ना, त्याच पद्धतीतच करणार आहे मी.
त्यानंतर हे गोड वित गूळ वितरल्या वितळल्यानंतर मला ह्यामध्ये ओलं खोबरं ॲड करायचं आहे. आणि हे आपण Alle Belle बनवणार आहे ते खूप चविष्ट लागतात. खूप वेगवेगळ्या पद्धतीमध्ये बनवलं जातं, जसं पिठापासून बनवतात, आपण पातोळे बोलतो ना, त्या पद्धतीचा थोडासा हा एक वेगळा प्रकार आहे. ह्यामध्ये नंतर मी वेलची पूड घातली आहे. खो ओलं खोबरं गूळ वितळल्यानंतर व्यवस्थित मिश्रण एकत्र झाल्यानंतर वेलची पूड घातले. आता इथे मी फ्राय पॅन, माझ्याजवळ भिडं नाही आहे, घावणे हे भिड्यावरतीच अप्रतिम लागतात, तर इथे मी फ्राय पॅनवरती मी पीठ पसरून घेतलेलं आहे आणि एका बाजूने पूर्ण असं भाजल्यानंतर त्यामध्ये जे मिश्रण बनवलं आहे ना ते भरून घेणार आहे अशा पद्धतीमध्ये. आणि हे मला खूप छान वाटतात, खायला खूप आवडतात घरामध्ये सगळ्यांनाच. तर आज असं म्हणजे एवढा गोड दिवस आहे, मग गोड तर बनलंच पाहिजे ना, म्हणून हा सकाळी हा मी नाश्ता बनवलेला. तर ह्यामध्ये मी ते मिश्रण भरून घेतले आणि एका साईडने असं आपण ते पलटणार आणि नंतर त्याला दाबून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने मी सगळे बनवणार आहेत आणि त्यासोबत मी घावणे मस्त असा आमचा नाश्ता तयार झालेला आहे. Alle Belle बनवले आणि त्यासोबत मी घावणे पण केलेत, कारण चहासोबत घावणे मला खूप आवडतात आणि घावणे नारळाच्या दुधापास सोबत आपण ज्याला रस बोलतो अप्रतिम लागतो. तर हा व्हिडिओ मी इथे संपवते. मस्त असा नाश्ता करते, तुम्ही सुद्धा या नाश्ता करायला. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे ते नक्कीच तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. बाय.